टिप नंबर 1, तांब्याच्या भांड्यात 8 ते 10 तास ठेवलेले पाणी पिल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते आणि त्यासोबतच आपल्या शरीराला तांब्याचे मिनरलसुद्धा मिळतात. टिप नंबर 2, लिंबू आणि आल्याचा रस घेतल्याने पोटाची वाढलेली चरबी कमी होते. टिप नंबर 3, गुलाब पाणी चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग नाहीसे होतात आणि चेहरा सुंदर बनतो. टिप नंबर 4, रोज रात्री कच्च्या दुधात हळद मिक्स करून चेहऱ्याला लावल्याने त्वचेवर चमक येते. टिप नंबर 5, तुमचे वजन जर वाढत असेल तर दुधी भोपळ्याचा रस प्या, वजन कमी होण्यास सुरुवात होईल. टिप नंबर 6, रोज रिकाम्या पोटी 4 ते 5 काजू खाल्ल्याने आणि त्यावर अर्धा चमचा मध खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते व मानसिक दुर्बलता कमी होते. टिप नंबर 7, शरीरात आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने अंगावर मसाज करावा. टिप नंबर 8, खजूर ओले खाल्ले किंवा दुधात भिजवून खाल्ले तर त्याचे अनेक पटीने जास्त फायदे शरीराला मिळतात. हृदयरोग आणि मज्जातंतूशी संबंधित आजारामध्ये खजूर रामबाण औषध आहे. टिप नंबर 9, जर तुम्ही दिवसभरात 2 चमचे पीनट बटर खाल्ले तर तुम्हाला शरीरासाठी चांगल्या प्रमाणात फॅट्स मिळतील. टिप नंबर 10, पनीरमध्ये असलेल्या चांगल्या फॅट्समुळे शरीरात ऊर्जा म्हणून साठवून ठेवलेली अनावश्यक चरबी जळण्यास मदत होऊन वजन कमी होते. पनीरमध्ये असलेल्या प्रोबायोटिक्समुळे पोटाच्या समस्या दूर होतात, ज्यामुळे पचनास मदत होते. म्हणजेच पोटाची निगा राखून वजनही कमी करण्यासाठी पनीरची मदत होते. टिप नंबर 11, अंजीर खूप शक्तिशाली आहे. पाण्यात भिजवून खाल्ल्याने त्याचा जास्त फायदा होतो. महिलांशी संबंधित आजार आणि रक्तातील साखरेवर नियंत्रित ठेवण्यासाठी अंजीरचं सेवन करायला हवं. टिप नंबर 12, पायामध्ये काटा घुसला असल्यास त्यावर खोबरेल तेलाचा थेंब सोडावा, यामुळे काटा लवकर बाहेर निघतो. टिप नंबर 13, बऱ्याच महिलांना कंबरदुखीचा खूप त्रास होतो. यासाठी मोहरीच्या तेलात कापूर मिक्स करून या तेलाने कमरेवर मसाज करावी, यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळू शकतो. टिप नंबर 14, बदाम तेलाने चेहऱ्याची मालिश केल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होऊन चेहऱ्याचे सौंदर्य अधिक खुलायला लागते. टिप नंबर 15, मुलतानी मातीचा फेस पॅक. मुलतानी माती पाण्यात भिजवून त्याचे मिश्रण चेहऱ्यावर लावल्याने चेहरा सुंदर दिसू लागतो, तसेच त्वचा देखील तजेलदार होते. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.